आपल्या महाराष्ट्रात Thalipeeth हा प्रकार खूप प्रसिद्ध आहे आणि तो वेगवेगळ्या प्रकारे बनवला जातो. हे Thalipeeth तयार करताना काही जण वेगवेगळ्या धान्यांची पीठं मिक्स करून तर काही जण भाजणी तयार करून हे Thalipeeth तयार करतात, तर काही जण या थालीपीठमध्ये एकच पालेभाजी घालतात किंवा मग वेगवेगळ्या पालेभाज्या घालून हे पौष्टिक Thalipeeth तयार केलं जातं. त्यामुळे हे Thalipeeth पौष्टिकसुद्धा होतं आणि चविष्टसुद्धा. तर आज आपण भाजणी तयार न करता बिना भाजणीचं बाजरी आणि कोथिंबीरचं खमंग आणि खुसखुशीत Thalipeeth तयार करणार आहोत. कोथिंबीर आणि बाजरीचं Thalipeeth बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये घेऊया 1.5 कप बाजरीचं पीठ, पाव कप बेसन पीठ, पाव कप गव्हाचं पीठ, पाव कप तांदळाचं पीठ. त्यानंतर एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालूया, 1 टेबलस्पून सफेद तीळ घालायचे आहेत, 1 टीस्पून घालूया ओवा आणि 1 चमचा भरून आलं आणि लसूणची पेस्ट आणि 3-4 हिरव्या मिरच्या घालूया बारीक चिरलेल्या. हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 छोटा चमचा घेऊया जिरे आणि 2 कप भरून इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊया. कोथिंबीर मी इथे भरपूर घातलेली आहे कारण कोथिंबीरचं Thalipeeth बनवतो. याच्या जागी तुम्ही वेगवेगळ्या पालेभाज्या सुद्धा चिरून घालू शकता. मसाल्यांमध्ये मी इथे घालणार आहे 1 चमचा लाल मसाला, 1 छोटा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळदी पावडर, त्याचबरोबर चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले, कोथिंबीर आणि हे सर्व पीठं आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. पाणी न घालता अगोदर हे सर्व मिक्स करून घेऊया. सर्व पदार्थ मिक्स करून झाले की आवश्यकतेनुसार इथे पाणी घालून हे पीठ सैलसर असं मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीला किंवा भाकरीला थोडं घट्टसर मळतो तसं न मळता सैलसर हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही जास्त घट्ट मळलं तर Thalipeeth व्यवस्थित होणार नाही, त्याला तडा जातील. तर इथे आपण सैलसर मळून घेऊया, म्हणजे हवं तसं आपल्याला हे Thalipeeth थापता येईल. व्हिडिओत तुम्हाला दिसत असेल तेवढं आपल्याला सैलसर हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण हे Thalipeeth बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक ताट ठेवलेला आहे आणि ताटावरती एक कॉटनचा कपडा मी पूर्णपणे ओला करून घेतलेला आहे. कपडा ओला करून घेतल्यामुळे Thalipeeth जे आहे ते कपड्याला चिटकून राहत नाही, त्यामुळे इथे कपडा ओला करून घ्यायचा आहे. आता आपल्याला जितकं मोठं Thalipeeth थापून घ्यायचं आहे तितकं गोळा घ्यायचा आणि या कपड्यावर ठेवायचा आणि हाताला पाणी लावून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे Thalipeeth आपल्याला इथे थापून घ्यायचं आहे. अधूनमधून हे पीठ जर हाताला चिटकत असेल तर पाण्याचा हात घ्यायचा आणि हा पूर्ण Thalipeeth पातळ असा थापून घ्यायचा. Thalipeeth पातळ थापल्यामुळे तो चांगला शिजला जातो पटकन आणि मस्त खुसखुशीत असा तयार होतो. आता Thalipeeth हवं तेवढं पातळ थापून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने या थालीपीठला छिद्र करून घ्यायचे आहेत, जेणेकरून तव्यामध्ये टाकल्यानंतर Thalipeeth असा छान शिजायला मदत होते. ह्यात गहू आणि बेसनचं पीठ घातल्यामुळे थालीपीठला छान बाइंडिंग सुद्धा येते, जसा हवा तसा थापता येतो आणि त्याचबरोबर थालीपीठला चव सुद्धा येते. आणि त्याचबरोबर तांदळाचं पीठ घातल्यामुळे Thalipeeth खुसखुशीत होण्यात मदत होते.
सर्वात अगोदर पॅन कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमचा तेल घालून ते सुद्धा गरम करून घ्यायचं आहे आणि मग व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे Thalipeeth पॅनमध्ये घालायचं आहे आणि हळूवारपणे हा सुती कपडा वरून आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर झाकण देऊन 2 मिनिटसाठी मंद आचेवर हे Thalipeeth छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. 2 मिनिट झाल्यानंतर झाकण काढून पुन्हा 2 ते 3 मिनिट झाकण न देता हे Thalipeeth आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. साधारण 5 मिनिट नंतर हे Thalipeeth खमंग असं छान भाजून तयार होतं आणि खूप खुसखुशीत असं तयार होतं. दोन्ही बाजूने छान असं सोनेरी रंग येईपर्यंत मी याला भाजून घेतलेलं आहे. आता हे Thalipeeth आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा बाकीचे उरलेले Thalipeeth मी अशाच पद्धतीने तयार करून छान खमंग असे भाजून घेणार आहे. प्रवासात जात असाल अशा वेळेस सुद्धा हे खुसखुशीत कोथिंबीर आणि बाजरीच्या पिठाचे Thalipeeth तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर नाश्त्याला बनवू शकता, संध्याकाळच्या नाश्त्याला बनवू शकता, जेवणामध्ये सुद्धा तुम्ही खाऊ शकता. कधी कधी डाळ भात वरण भाजी पोळी हे सर्व बनवायचा कंटाळा आला असेल किंवा वेळ कमी असेल तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही हे खमंग खुसखुशीत कोथिंबीर बाजरीचे किंवा वेगवेगळ्या भाज्या घातलेले Thalipeeth तयार करू शकता. अशा पद्धतीने कोथिंबीर आणि बाजरीचे खुसखुशीत आणि पौष्टिक असे Thalipeeth तयार झालेले आहेत. हे तुम्ही दही बरोबर खाऊ शकता. हा महाराष्ट्रातला प्रसिद्ध पदार्थ आहे आणि तो महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरामध्ये बनला जातो. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा, ट्राय करा. अशाच सिंपल आणि ट्रेडिशनल रेसिपीज माझ्या चॅनलवर येत असतात. जर माझे व्हिडिओज आवडत असतील, तुम्हाला रेसिपीज आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.